नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घोळीच्या मच्छीचं कालवण. घोळीचा जो काटा असतो त्याचा आपण कालवण कसं करायचं, रस्सा कसा करायचा तो बघणार आहोत. एकदम सोपी आणि एकदम मस्त अशी रेसिपी आहे, टेस्टी रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज मी घोळ माशाचा मच्छी आणला आहे. मासा हा खूप मोठा असतो म्हणून त्याचे चीर पाडून ते विकलं जातं. त्याच्यामध्ये मासाचा पाट वेगळा आणि काट्याचा पाट वेगळा केला जातो. हा काटा आहे, काट्याचा आपण रस्सा करणार आहोत. काट्याबरोबर काही मासाचे पीस देखील आपण घेणार आहोत. मासाचे पीस जे आहेत ते तळलेले खूप छान लागतात. ह्याला घोळीचं खारं देखील बोललं जातं. चला तर आता आपण ह्याचं वाटण करून घेऊया. त्यासाठी इकडे मी ओलं खोबरं, भरपूर सारा लसूण आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे आणि तो चांगला असा आपण भाजून घेणार आहोत. मी इथे तेल वगैरे काही टाकलं नाही आहे, असंच आपण छान असा खरपूस सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या जारमधनं पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकून आपण वाटून घेणार आहोत. त्यामध्येच आपण आलं आणि मिरच्या देखील टाकून घेणार आहोत. एक इंच आलं घेतलं आहे आणि तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडते त्याप्रमाणे मिरची घेऊन आपण मगाशी जे खोबरं, लसूण, कांदा भाजून घेतला त्याचबरोबर कोथिंबीर देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि थोडं पाणी टाकून चांगलं अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वाटणात खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. हे बघा, असं घट्टसर वाटण बनवून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटण तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यासाठी एक जाड बुडाची इथे मी हे पॅन घेतलं आहे. ह्यामध्ये मी दीड पळी तेल टाकून घेत आहे आणि ह्यामध्ये आपलं जे वाटण आहे ते आपण परतून घेणार आहोत. ह्यामधलंच थोडंसं वाटण मी फ्राय करण्यासाठी ठेवून देत आहे. आता हे बघा, हे मी तीन चमचे वाटण घेतलं आहे आणि ते चांगलं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे वाटण परतत असताना आपला गॅस जो आहे तो मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्याला तेल सुटलं, ह्यामध्ये आपण सगळे सुके मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धी चमचे हळद पावडर आणि आपला ठेवणीतला जो लाल मसाला असतो तो टाकून घ्यायचा आहे. तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सुके मसाले देखील ह्यामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आहेत, त्यालासुद्धा तेल सुटून द्यायचं. त्यानंतर आपण जे धुवून घेतलेलं मच्छी आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे मी काटा आणि त्याबरोबर थोडेसे पीसेस देखील टाकणार आहे. खूप छान दाटसर असा ह्याचा रस्सा बनवून तयार होतो. आता हे मच्छीचे जे पीसेस आहेत ते मसाल्याबरोबर छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मसाला जो आहे तो मच्छीला छान असा लागतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं त्याचमध्ये पाणी टाकून थोडंसं पाणी ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आधीच भरपूर पाणी नाही टाकायचं आहे, आपण दाटसर असा रस्सा करणार आहोत. ह्यामध्ये मी बघा मच्छी बुडील इतपत पाणी टाकलं आहे. आपल्याला ह्यामध्ये आणखीन चिंचेचा कोळ देखील टाकायचा आहे, त्या हिशोबानेच पाणी टाकायचं. आता ह्याला एक उकाळी यायला लागली की ह्यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकून घेऊया. चिंचेचा कोळ जो आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर कोणाला आंबट कमी खायला आवडत असेल तर तुम्ही इथे चिंचेचा कोळ कमी घाला किंवा तुम्ही इथे कोकम आगळसुद्धा वापरू शकता. हे बघा, आपण दाटसर असं हे रस्सा ठेवून घेतला आहे. आता हा चांगला सात ते आठ मिनटं चांगला उकळून घ्यायचा.
आणि त्यानंतर आपलं मच्छी खाण्यासाठी तयार आहे. अगदी पटकन बनतं, पटकन मच्छी शिजून तयार होतं. सात ते आठ मिनिटांनंतर गॅस बंद करून वरून कोथिंबीर घालून आपण हे सर्व करू शकतो. खूप झटपट आणि पटकन चविष्ट असा हा घोळ मच्छीचा रसा बनवून तयार होतो. चमचमीत चविष्ट असा लागतो. गरमागरम भाताबरोबर तुम्ही सर्व करू शकता. खूप अप्रतिम अशी याची टेस्ट येते आणि ओल्या नारळाची टेस्ट खूप छान अशी या मच्छीमध्ये उतरते. तुम्ही इथे सुक्या नारळाचा देखील वापर करू शकता. सुकं जे खोबरं आहे ते असंच प्रकारे भाजून तो देखील इथे वापरू शकता. त्याचीसुद्धा टेस्ट खूप छान येते. सो हे झणझणीत आणि एकदम चविष्ट असं मच्छीचा रस्सा तुम्ही नक्की करून बघा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. अशाच रेसिपी मी घेऊन येत असते.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.